कोरोना काळात चित्रपटगृहे बंद झाली आणि OTT म्हणजेच ऑनलाईन प्लॅटफॉर्मकडे प्रेक्षकांचा मोर्चा वळाला. या महिन्यात देखील अशीच मनोरंजनाची पर्वणी असणार आहे, कारण netflix, amazonprime, hotstar यासारख्या प्लॅटफॉर्मवर अनेक वेब सिरीज आणि चित्रपट प्रदर्शित होत आहेत. यामध्ये moneyheist या सिरीजचा शेवटचा 5वा भाग आला आहे. प्रोफेसर आणि त्यांच्या टीमची थरारक चोरी यामध्ये दाखवली असून बेला चाव हे इटालियन गाणे पुन्हा एकदा लोकप्रिय झाले आहे. मुंबई डायरीज 26/11 या सिरीजमध्ये 26/11च्या हल्ल्याचे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून चित्रण केले आहे. फील्डवर उपस्थित पोलीस दलावर काय बेतले होते, ताज आणि ओबेरॉयमध्ये काम करणाऱ्यांनी हा हल्ला कसा पाहिला हे यामध्ये दाखवलं जाईल. 9 सप्टेंबरपासून ॲमेझॉन प्राईमवर हा शो बघता येईल. थलायवी हा राजकारणातील मातब्बर व्यक्तिमत्व जयललिता यांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट आहे. यामध्ये कंगना रानौत यात मुख्य भूमिका साकारत असून अभिनेते अरविंद स्वामी ज्येष्ठ अभिनेते आणि राजकारणी MGR यांच्या भूमिकेत दिसतील. 10 सप्टेंबरला हा चित्रपट प्रदर्शित होईल. ल्युसिफर सीझन 6 येणार आहे. यामध्ये वडील आणि मुलाचे काही सीन असून जे खूप मजेदार आहेत, त्याचबरोबर हृदयस्पर्शी देखील आहेत. यावेळी लेखकांनी याची पटकथा अधिक मनोरंजक बनवली आहे. 10 सप्टेंबरला netflixवर हा शो पाहता येणार आहे. अनकही कहानिया यामध्ये प्रेमाच्या 3 वेगवेगळ्या कथा आहेत. यामधील एका कथेत रिंकू राजगुरू झळकणार आहे. अनकही कहानिया netflixवर 17 सप्टेंबरला येत आहे. bhootpolis saifalikhan आणि arjunkapoor पहिल्यांदाच यामध्ये एकत्र दिसतील. त्याचबरोबर यामी गौतम आणि jacklinfarnandis या चित्रपटात सैफ आणि अर्जुन सोबत मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. 17 सप्टेंबरला डिझनी प्लस hotstarवर हा चित्रपट प्रदर्शित होईल.